मतदार मतदान करणार आणि ते काय निर्णय घेणार या संबंधित त्यांचं लक्ष आहे. म्हणून बाकी त्या लोकांनी दहा वर्षामध्ये काय केलं काय नाही सगळं तुम्हाला माहित आहे, आत्तापर्यंतच्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. परत परत तेच मुद्दे मी उपस्थित करत नाही, फक्त एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांना कर्जामध्ये डुबवले त्या लोकांनी. देश स्वतंत्र झाल्यापासून पंडित नेहरूजी पासून आतापर्यंत दहा दोन हजार चौदा पर्यंत मनमोहन सिंग साहेबापर्यंत आपल्या देशावरचं कर्ज होतं पंचावन्न लाख कोटी. पण पासष्ट वर्षामध्ये पंचावन्न लाख कोटी कर्ज, सगळे सरकार आले त्याच्यामध्ये. ह्या दहा वर्षामध्ये देशावरचं कर्ज झालं दोनशे सहा लाख कोटी. म्हणजे दोनशे सहा लाख कोटी भागिले एकशे बेचाळीस कोटी करा, किती कर्ज आहे तुमच्या डोक्यावर सहज लक्षात येईल तुम्हाला. आणि ह्यांनी म्हणतात आम्ही देशाला पुढे नेत आहोत. कुठं पुढे नेतात? भारत एक असा देश आहे, एवढं सुंदर देश, पृथ्वीतलावरचं भूखंड, सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने इथं राहतात. पण या दहा वर्षामध्ये ह्यांनी या गुण्या गोविंदाने राहणाऱ्या लोकांमध्ये द्वेष पसरण्याचं महापाप या लोकांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांचं वाटोळ केलं, युवक लोकांचं वाटोळ केलं, महिला वर्ग तर त्रस्त आहेत, तीनशेचं बाराशे सिलेंडर केलं. म्हणून मी आपल्याला फक्त एवढंच सांगतो, हे सगळं बंद व्हायचं असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये पाच गॅरंटी दिलेली आहेत त्यांनी की बाबा काँग्रेसची सत्ता आली देशामध्ये तर प्रत्येक गरीब महिलाला दरवर्षी एक लाख म्हणजे महिन्याला साडेआठ हजार रुपये मिळणार आहेत. आता आम्ही कर्नाटकमध्ये चालू केले, तेलंगणामध्ये चालू केले, हिमाचल प्रदेशमध्ये चालू आहे, आता इथं पूर्ण देशात चालू करणार आहेत ते. शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ करणार आहेत त्यांनी. यांनी उद्योगपतीचं साडे सोळा लाख कोटी कर्ज माफ केलं. साडे सोळा लाख कोटी म्हणजे किती माहित आहे का? त्या देशातले सध्याचे जे कर्ज आहे शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं ते चोवीस वेळा माफ करू शकतो एवढं रक्कम त्यांनी त्या मोठ्या मोठ्या उद्योगपतीचं कर्ज माफ केलं, शेतकऱ्याला काही दिलं नाही. म्हणून त्यांनी सांगितलं आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. त्याच्यावर कमिटी नेमली, एका वर्षात जर कर्ज माफ केलं, परत पाच सहा महिन्याने काहीतरी आपत्ती आली, नैसर्गिक आपत्ती आली, वादळ वारं आलं, त्या कमिटीने शिफारस केली तर परत कर्ज माफ करणार शेतकऱ्यांचं. सुशिक्षित बेकार लोक आहेत, त्यांना इंटर्नशिपमध्ये त्यांना पण वर्षाला एक लाख रुपये म्हणजे महिन्याला साडेआठ हजार रुपये मिळणार आहेत. असं एक गरिबांचा सन्मान, महिलांचा सन्मान, युवकांचा सन्मान, शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचा काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे, ते आजपर्यंत करत आलेले आहे. म्हणून हे ह्या लोकांच्या भूलतावाला बळी न पडता एक चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. उच्च विद्याभूषित आहेत, विधानसभेमध्ये चांगला आक्रमकपणे त्यांनी सगळ्या प्रश्नांना न्याय दिलेला आहे. आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी नसताना पण त्यांनी आम्ही सांगू अथवा न सांगू पण त्यांनी माहिती घेऊन प्रश्न म्हणून न्याय देण्याचा प्रश्न केलेला आहे. असले लोक लोकसभेत जाणं अत्यंत आवश्यक आहे. लोकसभा फार मोठी संस्था आहे, देशाचा कारभार चालतो तिथं, देशाचा आणि आंतरराष्ट्रीय कारभार चालतो. आता हंडोरे साहेब लोकसभेत आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत सध्या ते. आता त्यांच्याबरोबर लोकसभेत जर प्रणित त्याला पाठवलो निश्चितपणे, कारण हंडोरे साहेबाचं आमच्या तालुक्याकडे थोडं चांगलं लक्ष आहे, माझ्यामुळं माझ्यावर फार प्रेम करतात त्यांनी, कारण आम्ही दोघं होतो मंत्रिमंडळामध्ये काम करत होतो, त्यामुळे थोडं दोन दोन खासदार हंडोरे साहेबावर ताई एक लोकसभेत गेले, निश्चितपणे आपल्या तालुक्याला न्याय मिळणार आहे, जिल्ह्याला न्याय मिळणार आहे. त्यासाठी उद्याच्या सात तारखेला आपण हाताचं बाजूचं बटन दाबून प्रणिती त्यांना लोकसभेत पाठवूया, त्या जिल्ह्याची आणि देशाची सेवा करण्याची संधी देऊया, एवढाच विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. आता आदरणीय हंडोरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.